नमस्कार, news महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. धनगर समाजाचे संघर्ष योद्धा दीपक बोराडे गेल्या पंधरा दिवसापासून उपोषण करत आहेत, परंतु सरकारकडून अद्याप त्यांची एस टी प्रवर्गातून अंमलबजावणी करण्याची मागणी आहे, ती पूर्ण होत नसल्याकारणाने दीपक बोराडे यांच्या उपोषणावर ठाम आहेत. त्यांनी महाराष्ट्रातील आमदार खासदारांच्या घरांसमोर ढोल बजाव आंदोलन केले आणि आज जालन्यासह महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलनाचे हाक दिली होती. त्याप्रमाणे विविध ठिकाणी आंदोलन करण्यात आले. दीपक बोराडे यांच्या समर्थनात व सरकारचा निषेध व्यक्त करीत धनगर बांधवांनी रस्त्यावर टायर जाळून सरकारचा निषेध व्यक्त केला. लवकरात लवकर आमची मागणी मान्य करा, अन्यथा तीव्र पद्धतीने आंदोलन करू असा सरकारला इशारा देखील दिला. उपोषणकर्ते दीपक बोराडे आजपासून सलाईन आणि पाणी बंद करणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदामध्ये धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देऊ असं आश्वासन दिलं होतं, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आणखी सकारात्मक भूमिका बघायला मिळत नाही. उपोषणकर्ते दीपक बोराडे यांचा शिष्टमंडळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटले, परंतु याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन महिन्याचा वेळ मागितला, परंतु दीपक बोराडे यांना मान्य नसल्यामुळे त्यांनी आज चक्काजाम आंदोलनाची हाक दिली होती. खरं तर यामध्ये सरकारची भूमिका काय असणार आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्यावर तुमचं मत काय, कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.